KNH News 24.
घोडेगाव, तालुका नेवासा येथे प्रवाशांना लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 16/7/2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास यातील फिर्यादी अरुण जगन्नाथ गंगावणे, वय 48 वर्ष, राहणार महालक्ष्मी हिवरे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हे घरी जाण्यासाठी घोडेगाव, तालुका नेवासा येथे वाहनाची वाट पाहत थांबले असताना यातील अज्ञात आरोपींनी त्यांना प्रवासी म्हणून कारमध्ये बसवून फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम, मोबाईल जबरीने काढून घेतले. याबाबत सोनई पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 269/2025 BNSचे कलम 309(6) प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. दिनांक 18/7/2025 रोजी पथक नमूद गुन्ह्याचा गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना नमूद गुन्हा हा विश्वास रमेश पंडित, राहणार भावी निमगाव, तालुका शेवगाव याने त्याचे साथीदारांसह मिळून केला. तसेच त्यांनी गुन्हा करताना वाहन क्रमांक MH 12 NX 2406 वापरले असून ते वांबोरी येथून अहिल्यानगरकडे येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासक्षम वांबोरी फाट्याजवळ संशयित कारचा शोध घेऊन संशयित कार मिळून आल्याने कार थांबवून 1 विश्वास रमेश पंडित, वय 28 वर्ष, 2 रोहन बाळासाहेब मोरे, वय 21 वर्ष, 3 संदेश अनिल पेटारे, वय 21, सोपान पांडुरंग वाबळे, वय 27, सर्व राहणार भावी निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्याकडील हुंडाई कार क्रमांक MH 12 NX 2406 हिच्यामधून त्यांचा आणखी एक साथीदार दीपक आहेर, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मजले शहर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, फरार, याचेसह घोडेगाव येथून एक इसमांना चांदा येथे सोडण्यासाठी प्रवासी म्हणून बसवून त्यास चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील रोख रक्कम व मोबाईल काढून घेतल्याची माहिती सांगितली. पंचासक्षम ताब्यातील आरोपींकडून 5,35,000 रुपये किंमत, त्यात हुंडाई कंपनीची असेट कार व 4 मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यातील आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह सोनई पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अपर अधीक्षक श्रीरामपूर व मान्य श्री सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. KNS news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.